स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात इंग्रज, डच, पोर्तुगीज यांचे राज्य होते. सुमारे दीडशे वर्षे त्यांनी आपल्या भारताला गुलामगिरीत ठेवले. मसाल्याच्या पदार्थांच्या व्यापारासाठी म्हणून आलेल्या पोर्तुगीजांनी समृद्ध अशा गोवा राज्यावर आपली सत्ता स्थापन करून तो भाग आपल्या अंमलाखाली आणला होता. भारत स्वतंत्र झाला तरी पोर्तुगीज गोवा सोडून जायला तयार नव्हते. देशाच्या स्वातंत्र्यानंतरही गोवा राज्य पारतंत्र्यातच होते. गोवा राज्याला पोर्तुगीजांच्या तावडीतून सोडवण्यासाठी जे आंदोलन केले गेले त्याला गोवा मुक्तीसंग्राम असे म्हटले जाते. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी भारतीय सेनेने गोवा, दमण, दीव हा प्रदेश मुक्त केला. गोव्याच्या मुक्तीबरोबर पोर्तुगीजांचे हिंदुस्थानातील सुमारे साडेचारशे वर्षांचे राज्य समाप्त झाले. या युद्धावेळी भारतीय सेनेचा तळ बेळगावमधील मंडोळी येथे होता. युद्धासाठी लागणारा दारुगोळा, रणगाडे तसेच अत्यावश्यक युद्ध सामुग्री मंडोळी येथील लष्करी तळावरून गोव्यामध्ये पोहोचवण्यात येत होती. गोवा मुक्ती संग्रामासाठी वापरलेले दोन रणगाडे अद्यापही मंडोळी येथे आहेत. साडेचारशे वर्ष गोव्यात ठाण मांडून बसलेल्या पोर्तुगीजांचा पराभव करून त्यांची सत्ता संपुष्टात आणण्यासाठी रणभूमीतील या रणगाड्यांना मात्र आता फार वाईट दिवस आले आहेत.
गेल्या छप्पन वर्षांपासून मंडोळी येथे हे रणगाडे धूळ खात अडगळीचे सामान बनून पडून आहेत आणि त्याचा दुरुपयोगही केला जात आहे. रणभूमीत उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या या रणगाड्याचे जतन करण्यासाठी शासनाने लक्ष देण्याची गरज आहे, असे मत नागरिकांमधून व्यक्त केले जात आहे.
Spice Row Cafe and Restaurant, the home of good vegetarian food for Belgamites. Introducing varieties of vegetarian food and coffee. Opposite Gomtesh College, Bhagyanagar, Belgaum. Contact us on zero eight three one four two zero seven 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 zero.
आता बोटाच्या एका टचवर पाहायला मिळणार अचूक बातम्यांचे पॅकेज आपल्या मनपसंत Tarun Bharat यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजवर.
कर्नाटक द्राक्षरस मंडळाचे व्यवस्थापक संचालक टी सोमू यांच्याशी वाईनबद्दल थोडक्यात माहिती घेऊया.
चित्रपटाविषयी आपण जाणून घेण्यासाठी थेट चित्रपटगृहामध्ये आलो आहोत. काय आहे प्रेक्षकांची प्रतिक्रिया, आपण जाणून घेऊया.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजयसह Himansh Vayas, Tarun Bharat social media team.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.